नमस्कार. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या विविध मागण्यांसाठी सार्वत्रिक संपाची हाक दिली आहे. कृती समितीच्या सर्व संघटना या संपात सहभागी होणार असल्याने नऊ जुलै रोजी राज्यातील सर्व अंगणवाड्यांचे कामकाज बंद राहणार आहे. या संपामागे राज्य पातळीवरील दहा महत्त्वाच्या मागण्या आणि केंद्र पातळीवरील चौदा सामायिक मागण्या आहेत, ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. राज्य पातळीवरील प्रमुख दहा मागण्या. एक. वेतन व शासकीय दर्जा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन लागू करून त्यांना ग्रॅज्युइटी द्यावी. तसेच गुजरात उच्च न्यायालयाच्या निकालानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीसांना वर्ग तीन व चारचे कर्मचारी घोषित करून त्यांना वेतनश्रेणी, महागाई भत्ता, अन्य भत्ते, ग्रॅज्युइटी, भविष्य निर्वाह निधी व मासिक पेन्शन यांसारख्या सामाजिक सुरक्षा लागू कराव्यात. दोन. मानधनवाढ. कृती समितीशी झालेल्या वाटाघाटीनुसार सेविकांना पाच हजार रुपये व मदतनीसांना तीन हजार रुपये मानधनवाढ लागू करावी आणि प्रोत्साहन भत्ता लागू करण्याचा शासनाचा एकतर्फी निर्णय मागे घ्यावा. तीन. ग्रॅज्युइटी आणि पेन्शन. शासनाने मान्य केल्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने लागू केलेल्या ग्रॅज्युइटीची अंमलबजावणी करावी आणि मासिक पेन्शन योजना तातडीने मंजूर करून लागू करावी. चार. मुख्य सेविका पदोन्नतीचे निकष. मुख्य सेविका पदोन्नतीसाठीचे निकष बदलून दहावी पास आणि पंचावन्न वर्षांपर्यंतच्या सेविकांना अर्ज करण्याची संधी द्यावी. पाच. शैक्षणिक अटींमध्ये शिथिलता. मुख्य सेविका पदासाठी M S C I T प्रमाणपत्राची अट शिथिल करून त्यासाठी सहा महिन्यांची मुदत द्यावी. तसेच दहावीमध्ये हिंदीऐवजी संस्कृत किंवा उर्दू विषय घेतलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी देऊन हिंदी परीक्षा पास करण्यासाठी एक वर्षाची मुदत द्यावी. सहा. आहार पद्धतीत सुधारणा. निकृष्ट दर्जाचा T H R take home ration बंद करून त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा कोरड्या धान्याची पाकिटे द्यावीत. टी एच आर वाटपासाठी F R S facial recognition system आणि आहार वाटपासाठी आधार जोडणीची अट रद्द करावी. अंगणवाडीच्या विभागात राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सर्व सेवा द्याव्यात. सात. उन्हाळ्यात कोरडा शिधा. उन्हाळ्याच्या दोन महिन्यांमध्ये बालकांची उपस्थिती कमी होत असल्याने त्यांना शिजवलेल्या आहाराऐवजी कोरडा शिधा द्यावा आणि या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटोची अट लावू नये. आठ. नवीन अंगणवाड्यांना मंजुरी. एक हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागात लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाड्या मंजूर कराव्यात. तसेच दूरवरच्या वाड्यावस्त्यांवर लोकसंख्येचा निकष न लावता पूर्ण अंगणवाडी केंद्रे मंजूर करावीत. नऊ. उन्हाळी सुट्टी. उन्हाळ्याची तीव्रता वाढत असल्याने अंगणवाडी सेविका व मदतनीसांना पूर्ण एक महिन्याची उन्हाळी सुट्टी जाहीर करावी आणि त्या महिन्यात कोरडा शिधा द्यावा. दहा. बदली धोरण. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवाकाळात एकदा लग्न, पतीची बदली, मुलांचे शिक्षण किंवा अन्य महत्त्वाच्या कारणांसाठी मागणीनुसार बदली मंजूर करण्यात यावी. केंद्र पातळीवरील चौदा सामायिक मागण्या. एक. श्रमिक संहिता मागे घ्या. कामगारविरोधी व मालकधार्जिण्या चार श्रमिक संहिता तातडीने मागे घेऊन सर्व कामगार कायदे पुन्हा बहाल करावेत. दोन. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा. जनतेच्या लोकशाही अधिकारांची गळचेपी करणारे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक मागे घ्यावे. तीन. भारतीय श्रम परिषद. सर्वोच्च त्रिपक्षीय मंच असलेले भारतीय श्रम परिषद तातडीने आयोजित करावे. चार. I L O संहितांना मंजुरी. I L ओच्या इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव एकशे नव्वद एकशे पंचावन्न, एकशे सत्त्याऐंशी, एक्क्याऐंशी, एकशे सत्याहत्तर आणि एकशे एकोणनव्वद या संहितांना मंजुरी द्यावी. पाच. खाजगीकरण थांबवा. सार्वजनिक क्षेत्रातील आस्थापना, कंपन्या व सेवांचे खाजगीकरण तातडीने थांबवावे. सहा. किमान वेतन व पेन्शन. सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन द्यावे व त्यात महागाई निर्देशांकानुसार वाढ करावी. सर्वांना किमान दहा हजार रुपये पेन्शन व अन्य सामाजिक सुरक्षा लागू कराव्यात. सात. कंत्राटीकरण थांबवा. नोकऱ्यांचे आउटसोर्सिंग व कंत्राटीकरण थांबवून समान कामाला समान वेतन द्यावे. सरकारच्या विविध खात्यांमधील रिक्त पदांवर तातडीने भरती करावी आणि रद्द करण्यात आलेली पदे पुन्हा बहाल करावीत. आठ. नवीन शैक्षणिक धोरण मागे घ्या. शिक्षणाचे बाजारीकरण, केंद्रीकरण व सांप्रदायिकीकरण करणारे नवीन शैक्षणिक धोरण तातडीने मागे घेऊन शिक्षण आणि आरोग्यासाठी पुरेसा निधी द्यावा. नऊ. जुनी पेन्शन योजना. विना योगदान आधारित जुनी पेन्शन योजना पुन्हा बहाल करून ती सर्व कामगार कर्मचाऱ्यांना लागू करावी. दहा. नैसर्गिक आपत्त्यांसाठी निधी. हवामानातील अतिउष्णता, पूर, वादळ, अवकाळी पाऊस यांसारख्या बदलांचा फटका बसणाऱ्या कामगारांना व नागरिकांना दिलासा देण्यासाठी निधीची तरतूद करावी. अकरा. योजना कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा. अंगणवाडी, आशा, शालेय पोषण आहार आदी योजना कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्याची भारतीय श्रम परिषदेची शिफारस अंमलात आणावी आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार त्यांना ग्रॅज्युइटी लागू करावी. बारा. मनरेगामध्ये सुधारणा. त्रेचाळीसाव्या भारतीय श्रम परिषदेच्या शिफारशीनुसार मनरेगा कामगारांना वाढीव रोजगार आणि वर्षातून किमान दोनशे दिवस काम द्यावे. त्यासाठी बजेटमध्ये विशेष तरतूद करून मनरेगाचा शहरी भागात विस्तार करावा. तेरा. शेतकऱ्यांना हमीभाव. सरकारने मान्य केल्याप्रमाणे सर्व पिकांना सी दोन अधिक पन्नास टक्के आधारावर वैधानिक हमीभावाचा कायदा करावा. तसेच आधारभूत किमतीवर पीक खरेदीची हमीची अंमलबजावणी करावी. चौदा. महागाई नियंत्रण व रेशन व्यवस्था. महागाई रोखून रेशन व्यवस्थेचे सार्वत्रिकरण करावे आणि रेशनवर सर्व जीवनावश्यक वस्तू रास्त दरात उपलब्ध करून द्याव्यात. आधार जोडणी, बायोमेट्रिक ओळख या नावावर नागरिकांना रेशन व्यवस्थेमधून वगळण्याचे कारस्थान बंद करावे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महिला व बालविकास मंत्री, प्रधान सचिव, महिला व बालविकास विभाग आणि आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना पत्र पाठवून या संपाची कायदेशीर नोटीस दिली आहे. या सर्व मागण्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनात वाढ, मुख्य सेविका पदोन्नतीतील अटी रद्द करणे, तसेच पेन्शन व ग्रॅज्युइटीसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आहेत. सध्याच्या महागाईच्या काळात सेविकांना तेरा हजार रुपये आणि मदतनीसांना सहा हजार पाचशे रुपये मानधनावर गुजराण करणे कठीण झाले आहे. त्यामुळे या मागण्या मान्य होणे त्यांच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी नऊ जुलै रोजीच्या या सार्वत्रिक संपात सहभागी होऊन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला सहकार्य करावे, जेणेकरून सरकारवर दबाव येऊन त्यांच्या मागण्या लवकर मान्य होतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण माहितीची कल्पना येईल. अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहितीसाठी आर टी ऑनलाईन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या अजूनही काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंट्सना उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.